मला असं वाटतं आज ही आनंदाची गोष्ट आहे की देशाच्या राजधानीमध्ये, ज्या राजधानीला वाचवण्याकरता अनेक वेळा मराठ्यांनी बलिदान दिलं, त्या राजधानीमध्ये आज हे मराठी अध्यासन या ठिकाणी होत आहे आणि तेही कुसुमाग्रजांच्या नावाने या ठिकाणी होत आहे. ही त्याही पेक्षा अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी JNUला आणि विशेषतः कुलगुरू महोदया, मी आपलं मनापासून आभार मानतो. आणि आपण काळजी करू नका, आम्हाला इथली आताची शांती माहिती आहे, आधीची शांती माहिती आहे, पण शांती जी आल्यापासून जी शांती तयार झालेली आहे ती आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पाहिलेली आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. काही लोकांना छत्रपती शिवरायांच्या नावाची अलर्जी आहे, पण असे लोक बोटावर मोजण्या इतके आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हा देश कालही शिवरायांच्या नावाने ओळखला गेला, आजही शिवरायांच्या नावाने ओळखला जाईल आणि उद्याही शिवरायांच्या नावानेच ओळखला जाईल. कोणी कितीही त्याला विरोध केला तरीही या ठिकाणी छत्रपती शिवराय हे खऱ्या अर्थानं आमच्या स्वराज्याचे जनक होते आणि म्हणून ते आमचं दैवत राहतीलच. आणि म्हणून मी खरं तर आमच्या उदय सामंतजींचं मनापासून अभिनंदन करतो की उदयजी, तुम्ही स्वतः या संपूर्ण कार्यक्रमाकरता पुढाकार घेतला आणि कुलगुरूंसोबत सातत्याने चर्चा करून, आणि मला हे आत्ताच कळलं की त्यांनी तुम्हाला रागवलं देखील आहे, त्यांचा अधिकार आहे, गुरूंना रागवता येतं, त्याच्यामुळे ते सगळं करून तुम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आज पार पाडलेला आहे आणि दोन्ही अतिशय उत्तम अध्यासनं आज या ठिकाणी सुरू झाली, त्याबद्दल तुमचंही मी मनापासून आभार मानतो. आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आता या कॅम्पसमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा देखील या ठिकाणी लागणार आहे. छत्रपती शिवरायांचा पुतळा म्हणजे केवळ शिल्प नसतं, ते एक जागृत अशा प्रकारची ती ऊर्जा असते की ज्याच्याकडे पाहिल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला देशाकरता या ठिकाणी बलिदान देण्याची इच्छा होते, आपल्या समाजाकरता काम करण्याची इच्छा होते. आणि म्हणून हाही निर्णय या ठिकाणी झाला, त्याबद्दल तुमचे मनापासून मी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सन्माननीय VC, आपल्या कुलगुरू असतील, कुलसचिव असतील, सगळ्यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो.